पोलिसांना सगळे पुरावे असून सुद्धा त्यांनी एकही आरोपीला अटक केलेली नाही. आणि आज तारीख 27 आहे, आतापर्यंत फक्त एवढं सांगत करतो, पाठवले, करतो करतो एवढं सांगत, बाकी काही. माझं नाव अमित वाघमोडे. माझ्या भावाने आत्महत्या केली होती आणि तो गुन्हा नोंदणी इथं हडपसर पोलीस.
कधी आत्महत्या केली काय?
28 तारखेला, 28/4.
28/4 म्हणजे 28 एप्रिलला. ओके.
सुसाईड केलं होतं त्यांनी. सुसाईड नोट वगैरे लिहून ठेवली होती, व्हिडिओ वगैरे ते पुरावे सगळे पोलिसांनी गोळा केले.
जे सुसाईड नोट लिहून ठेवली होती, म्हणजे सुसाईड नोट मध्ये काय लिहिलं होतं नेमकं?
सुसाईड नोट मध्ये त्याची बायको तेजश्री वाघमोडे, सासू दुर्गा साळुंके, सासरा हिरामन साळुंके, मेवणी नितू लोखंडे आणि साडू प्रवीण लोखंडे, परत काय नाही, तिची मावस सासू संगीता शेंडगे, मावस सासूची मुलगी प्रियंका शेंडगे, परत तिचा मामा कुमार काळे आणि ते एक स्वप्नील सेलार, हे सगळे आरोपी, 9 आरोपी आहेत सगळे. हे यांच्यामुळे तो मानसिक त्रास, शारीरिक त्रासामुळे तो कंटाळून त्याने आत्महत्या केलेली.
म्हणजे मानसिक त्रास, शारीरिक त्रास म्हणजे तुम्हाला याच्या अगोदर त्यांनी कल्पना दिली होती का की त्रास होतो वगैरे?
हो, कल्पना असायची, कारण की घरात जर भांडणं वगैरे थोडीफार झाली की ही त्याची बायको तेजश्री वाघमोडे तिच्या सासू सासऱ्याला फोन करायची, त्याच्या मामाला मावशीला फोन करायची, हा असं करतो, माझ्या संग भांडणं करतो. मग ते त्याला दमदाटी करायचे, तो आज नीट राहतो का, हे करतो का, तसं करतो का. मग ते जरा खच्चीत झाला होता.
म्हणजे असं कधी आत्महत्येचा विचार त्यांनी बोलून दाखवला होता का?
नाही, तो आत्महत्येचा विचार म्हणजे कधी असं तो लोकांना नाव ठेवायचं, हे आत्महत्या कशी काय करते, मग हा विचार त्याच्या मनामध्ये कसा आला? कारण की ह्यांनी पूर्णपणे इतकं प्रवृत्त केलं की डेंजर म्हणजे काय सांगू शकत.
मग 28 तारखेला मयत झाला, त्यानंतर गुन्हा कधी दाखल झाला?
गुन्हा 4 तारखेला दाखल केला मी, कारण की त्याचे विधी वगैरे करायचे होते म्हणून थांबलो होतो. मग 4 तारखेपासून पोलिसांना सगळे पुरावे असून सुद्धा त्यांनी एकही आरोपीला अटक केलेली नाही. आणि आज तारीख 27 आहे, आतापर्यंत फक्त एवढं सांगत करतो, पाठवले, करतो करतो एवढं सांगत, बाकी काहीच विषय नाही.
आता तुमची प्रमुख मागणी काय?
माझी मागणी हीच आहे की आरोपी यांना तात्काळ अटक करावी.
त्याला न्याय मिळावा.
आणि अटकेमध्ये पण त्यांनी जाताना म्हणजे माझी एक 11 तोळ्याची चेन होती माझ्या भावाकडे ठेवायला दिलेली, ती त्यांनी पळून घेऊन गेलेली त्याची बायको, आणि ती तिने चिठ्ठीमध्ये बी दिली, व्हिडिओ रेकॉर्डिंगमध्ये, ऑडिओ रेकॉर्डिंगमध्ये सगळं त्याच्यामध्ये सांगितलेलं. पण त्या सगळ्यांनी मिळून ती चेन त्याची घेऊन गेले.
अहो, माझ्या पोराला न्याय मिळावा. माझ्या पोराचं लय हाल केलं. एकटी वायली राहिली आणि एकटी हडपसरमध्ये होती. माझं पोरग तिला घेऊन राहिली आणि माझ्या पोराला न्याय द्यावा.
म्हणजे एकंदरीत जर आपण हा प्रकार सगळा पाहिला तर झालंय कसं की 28 एप्रिलला मयतनी सुसाईड केलंय. सुसाईड नोटमध्ये ज्या 9 ज्या लोकांनी त्यांना त्रास दिला त्यांची नावं त्यांनी लिहिलेली आहेत आणि 28 तारखेला मयत झाल्यानंतर 4 मेला गुन्हा दाखल होतो आणि 4 मे, आज तारीख आहे 27 मे, परंतु आजपर्यंत कुठलीच कारवाई आरोपीवर झालेली नाही असा या वाघमोडे परिवारांचा आरोप आहे आणि लवकरात लवकर न्याय मिळावा ही त्यांची अपेक्षा आहे. कॅमेरा पर्सन स्नेहा कुलकर्णीसह मी Satish Rathod, bureau chief, Times of Pune. धन्यवाद.
कंचोडी. आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.